नमस्कार सर्व शेतकरी मित्रांना, घेऊन आलो आहे सर्वात महत्त्वाच्या बातम्या, ताज्या बातम्या. तर बातम्या काय आहे आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. अत्यंत महत्त्वाच्या बातम्या आहे. पहिली बातमी आहे PM किसान सन्मान निधी योजनेसंदर्भात. तर 15वा हप्ता शेतकरी मित्रांच्या बँक खात्यामध्ये ट्रान्सफर झालेला आहे. 2000 रुपये त्यांना मिळालेले आहे. आता 16वा हप्ता जे आहे येत्या फेब्रुवारीच्या एंडला किंवा मार्चमध्ये मिळू शकतो. 15वा हप्ता हा 15 नोव्हेंबरला मिळालेला आहे, याची सर्वांनी या ठिकाणी अवश्य नोंद घ्यावी. यानंतर दुसरी महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे राज्यात जर बघितलं तर जे आहे कांदा मार्केटचे बाजारभाव सध्या निर्यातबंदीमुळे मोठ्या प्रमाणात ढासळलेले आहे. पुण्यामध्ये कमीत कमी 600, सरासरी 1400, तर जास्तीत जास्त आपल्याला या ठिकाणी 1700 रुपये प्रति क्विंटल मार्केट जे आहे कांद्याला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. कांद्याचे बाजारभाव मागच्या काही दिवसापासून जे मोठ्या प्रमाणात ढासळलेले आहे. बाजारभाव वाढण्याची शक्यता सध्या तरी दिसत नाही, मात्र पुढं निर्यातबंदी जर उठवली तर बाजारभाव वाढू शकतात असा या ठिकाणी अंदाज आहे. कापसाचे बाजारभावसुद्धा जे आपल्याला 7000च्याच रेंजमध्ये सध्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे.